नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला छान अशी गोष्ट सांगणार आहे, पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग करू या गोष्टीला सुरुवात. माता दुर्गेचा क्रोध यावर आधारित एक सुंदर, सांस्कृतिक आणि भक्तिपूर्ण गोष्ट दिली आहे. ही गोष्ट पुराणकाळातील आहे आणि तिचा हेतू आहे की आई दुर्गेच्या कोपाचा अर्थ काय आहे आणि ती का क्रोधित होते हे समजावणे. माता दुर्गेचा क्रोध एक पौराणिक कथा. प्रास्ताविक. कधी काळी प्राचीन काळात पृथ्वीवर अधर्म, अन्याय आणि अत्याचार वाढत गेले होते. राक्षस, विशेषतः महिषासूर, पृथ्वीवर आपले वर्चस्व गाजवत होता. देवता पराभूत झाले होते आणि माणसांचे जीवन दैन्याने भरले होते. देवता ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे मदतीसाठी गेले. त्यावेळी त्यांच्यातील तेज एकत्र करून एक स्त्रीरूप उगम पावले. ती होती आदिशक्ती आई दुर्गा. महिषासुराचा अहंकार. महिषासूर हा एक अत्यंत बलाढ्य राक्षस होता. त्याने देवांवर आक्रमण केले आणि स्वर्गावरही कब्जा केला. त्याला ब्रह्मदेवाकडून वर मिळाला होता की कोणताही पुरुष त्याला ठार मारू शकणार नाही. त्यामुळे तो अजूनच गर्विष्ठ झाला. महिषासूर माणसांवर अत्याचार करू लागला. गाव लुटणं, स्त्रियांना अपमानित करणं, मंदिरं उद्ध्वस्त करणं. त्याचा अहंकार दिवसेंदिवस वाढतच गेला. आई दुर्गेचा जन्म आणि संयम. त्यानंतर देवतांनी एकत्र येऊन आई दुर्गेला निर्माण केलं. तिचं रूप तेजस्वी, सौंदर्यवान पण अत्यंत शक्तिशाली होतं. तिला शिवाची त्रिशूळ, विष्णूचा सुदर्शन आणि इंद्राचा वज्र मिळाला. आई दुर्गा प्रथम शांत होती. तिने महिषासुराला संदेश पाठवला की तू तुझं अधर्माचं वागणं थांबव, अन्यथा तुला नष्ट केलं जाईल. पण महिषासूर हसला आणि म्हणाला, एक स्त्री मला काय करणार? आणि त्याने तिच्यावर हल्ला केला. आई दुर्गेचा क्रोध. तेव्हाच आई दुर्गेचा क्रोध जागा झाला. तिचे डोळे ज्वाळांनी भरले. तिचं रूप उग्र झालं. तिच्या आठ हातात आयुध चमकत होती. ती सिंहावर आरूढ झाली. महिषासुराबरोबर नऊ दिवस आणि नऊ रात्री ती युद्ध करत होती. महिषासूर कधी महिष, म्हैस, कधी सिंह, कधी मानव अशा वेगवेगळ्या रूपात येत होता. पण दुर्गा देवी त्याला प्रत्येकी उत्तर देत होती. दहाव्या दिवशी, विजयादशमीच्या दिवशी, तिने त्रिशूळाने महिषासुराला ठार मारलं. शिक्षा आणि संदेश. आई दुर्गा क्रोधित होते तेव्हा ती अधर्माचा नाश करते. तिचा कोप म्हणजे विनाश नव्हे, तर न्यायाची स्थापना. तिचा क्रोध दुष्टांवर आहे, जे निर्दोषांवर अत्याचार करतात, जे अहंकारात वागतात. आजचा अर्थ. आजच्या काळातही जेव्हा अन्याय वाढतो, महिलांवर अत्याचार होतो, धर्माचा अपमान होतो, तेव्हा दुर्गामातेचा कोप जागतो. तिच्या कृपेने आणि शक्तीने अंधकार नाहीसा होतो आणि धर्म, न्याय आणि शांती परत येते. आई दुर्गेचा कोप हा भयासाठी नसतो, तो सत्य आणि धर्मासाठी असतो. तिचा राग म्हणजे आश्रयाच्या शोधात असलेल्या प्रत्येकासाठी एक रक्षणाचं रूप असतं. जय माता दी, दुर्गा माता की जय. पूर्णविराम. अतिशय सुंदर. तर आता पुढील भाग देत आहे, माता दुर्गेचा क्रोध, भाग दोन, भक्ती, युद्ध आणि जगाचे रक्षण. ही कथा यापूर्वीच्या भागाचा विस्तार आहे.
हिला एक भावनिक, पौराणिक आणि भक्तिपूर्ण रंग आहे. भाग दोन, भक्ती, युद्ध आणि जगाचे रक्षण. एक. युद्धानंतरची शांतता. महिषासुराचा वध झाल्यावर आकाशात घंटानाद झाला. देवता प्रसन्न झाले. पृथ्वीवर वर्षानुवर्षांनी शांततेचा श्वास उमटला. लोकांनी फुलं उधळली, गाण्यांनी वातावरण भारावलं. देवांनी देवीला नमस्कार केला, स्तुती केली. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. परंतु युद्धानंतरही देवी शांत नव्हती. तिच्या डोळ्यांतून अजूनही तेज उसळत होतं. तिच्या शरीरातून ज्वाळा बाहेर येत होत्या. संपूर्ण वातावरण भगव्या तेजाने भरून गेले होते. दोन. दुर्गेच्या क्रोधाचे कारण. ब्रह्मा म्हणाले, हे मातेश्वरी, तू महिषासुराचा वध केला, पण तू अजूनही कोपाच्या स्थितीत का आहेस? तेव्हा दुर्गा माता म्हणाली, मी केवळ महिषासुरासाठी प्रकट झाले नाही, माझा राग त्या प्रत्येक अन्यायी विचारासाठी आहे जो अशक्तांवर अत्याचार करतो, जो स्त्रीला दुर्बळ मानतो, जो धर्माच्या नावाखाली दमन करतो. देवीचं बोलणं ऐकून सर्व देवता शांत झाले. ती म्हणाली, मी मातृशक्ती आहे, प्रेम देणारी, पण गरज पडली तर अग्निमय शक्ती बनून रक्षण करणारीही आहे. तीन. एक भक्ताची याचना. त्या काळात एका लहान गावात जयंती नावाची विधवा स्त्री राहत होती. तिच्यावर गावातील राक्षसी मनोवृत्तीचे पुरुष अत्याचार करत. तिचा पती युद्धात मरण पावला होता आणि ती एकटी होती. एक रात्री ती देवीसमोर उभी राहून रडली. आई दुर्गे, मला शक्ती दे, माझी मदत कोणी करत नाही. मी एका स्त्रीच्या रूपात असुरांसमोर दुर्बळ वाटते, पण तूच माझी माता आहेस ना? तेव्हा देवी प्रकट झाली, फक्त जयंतीच्या हृदयात. तिच्या चेहऱ्यावर तेज आलं. तिने त्या राक्षसी मनोवृत्तीच्या पुरुषांचा सामना केला आणि सगळं गाव तिचं सामर्थ्य पाहून नतमस्तक झालं. चार. दुर्गा माता काळानुसार बदलणारं रूप. दुर्गा देवी म्हणते, मी एका युद्धात महिषासुराचा वध केला, पण माझं युद्ध अजून संपलेलं नाही. जिथे जिथे अधर्म आहे तिथे माझं रूप कधी आई, कधी वीरांगना, कधी नारी शक्ती प्रकट होत राहील. यावेळी देवीने काळरात्री रूप धारण केलं. हे रूप तिच्या कोपाचं सर्वोच्च स्वरूप होतं. तिचं रूप काळसर, डोळे ज्वाळारूप, हातात तलवार, शरीरावर राख आणि सिंहावर आरूढ. ती म्हणाली, मी रक्षण करते भक्तांचं आणि नाश करते दुष्टांचं. पाच. मानवी समाजाला शिकवण. देवतेने शेवटी सर्व देवतांना आणि माणसांना सांगितलं, स्त्री ही अबला नाही, ती शुद्ध ऊर्जा आहे. दुष्ट प्रवृत्तीचा नाश होतोच, पण योग्य वेळी. भक्ती आणि कर्माची एकत्रता हेच परमोच्च साधन आहे. देवी तिच्या रूपात करुणा आणि क्रोधाचं संतुलन घेऊन जगतात आहे. तिचा कोप तो फक्त विनाशासाठी नसून जागृतीसाठी आहे. सहा. शेवटचा दिव्य प्रसंग. शेवटी देवीने आकाशात विलीन होण्याआधी सर्वांना एक वचन दिलं, मी नवरात्रात पुन्हा पुन्हा प्रकट होईल. मी तुमच्यातच आहे. जेव्हा अन्यायाचा सामना कराल, जेव्हा सत्यासाठी उभं राहाल, तेव्हाच मी तुमच्यामधून बोलेन. निष्कर्ष: मातादुर्गेचा कोप सत्यासाठी जागणं. मातादुर्गेचा कोप म्हणजे भक्तांचं संरक्षण, दुष्टांचं नाश आणि समाजाच्या जागृतीसाठी दिव्य शक्तीचं प्रकट होणं. ती आई आहे, पण गरज पडली तर योद्धा मातेचं रूप घेते.
जय भवानी, जय दुर्गे मातेश्वरी. ही कथा मातृशक्तीच्या क्रोधाची खरी ओळख सांगते. कशी वाटली गोष्ट? तुम्हाला नक्कीच आवडली असेल अशी मला खात्री आहे. चला तर मग आता वेळ आली आहे तुमचा निरोप घेण्याचा. आता भेटूया पुढच्या आपण नवीन व्हिडिओमध्ये अशीच नवीन गोष्ट घेऊन. यात तुम्हाला अजून नवीन गोष्ट कोणती आवडेल ऐकायला नक्की सांगा. पण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.